नमस्कार मित्रांनो आपण आज एका विहिरीवर आला आहोत ती चमत्कारी विहीर आहे नेमकं त्या चमत्कारी विहिरीचं काय रूप आहे ह्या विहिरीपासून लोकांना काय फायदा आहे त्या गावामध्ये ही चमत्कारी विहीर कशामुळे मानली जाते ह्याचं काय आहे कारण हेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तुम्हाला तुम्ही तुम जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला सबस्क्राईब करून आपण लाईक करायला विसरू नका तर चला तर आपल्या विषयाकडे वळूया मित्रांनो ही या विहिरीला चमत्कारी विहिर असं का म्हटलं जातं ह्याचं कारण काय आहे मित्रांनो ह्या विहिरीमध्ये नेमकं असं चमत्कारी रूप म्हणजे नेमकं काय आहे आपण एका शेतकऱ्यासोबत आहोत त्या शेतकऱ्याला विचारूया नेमकं काय या विहिरीमध्ये काय दडलेलं आहे काय विहिरीमध्ये नेमकं काय आहे आणि काय व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहेत तर आपण त्या शेतकऱ्यासोबत चर्चा करणारच आहोत त्या शेतकऱ्याचा मुलगा आपल्यासोबत आहे त्यानं नेमकं काय बघितलं आहे उन्हाळ्यामध्ये पाणी का कमी होत नाही त्या शेतकऱ्यासोबत संवाद साधणार आहोत तर त्याला आपण शेतकऱ्याची ओळख करून घेऊया नमस्कार भया नमस्कार तुमच्या विहिरीचं पाणी कमी होत नाही असं कळालंय गावाला तुम्ही पाणी देता नेमकं पाणी गावाला देता ह्याचं कारण काय आहे तुमची कोणती पुण्य आहे तुम्ही आजोबाची पुण्य आहे काय नेमकं आजीची पुण्य आहे तिला आपण चार तुम्हार आडवे बोल बोर घेतलेले आहेत हा ती पाणी कंटिन्यू येते तिला बर कंटिन्यू म्हणजे बारा महिने पाणी आहे बारा महिने पाणीच कमी होत नाही दोन एकर उस आहे आपला उसाला पाणी देऊन तुम्ही लोकांना पाणी देत आहे हो। एवढं पाणी तुमच्या विहिरीमध्ये आहे नेमकं कसं काय तुमच्या विहिरीला गाव पाणी तुम गावामध्ये कुणाच्या विहिरीला पाणी येत नाही तुमच्या विहिरीला एवढं पाणी येत काय कारण आहे कारण काय आपल्याला माहित नाही हा किती दररोज चार पाच तास उन्हाळ्यात मोटर चालते चार पाच तास उन्हाळ्यात मोठा चालते गावाला पाणी देऊन अख्खा गाव तुमच्या विहिरीतून पाणी पित हो मग एवढं पाणी पेत असताना देखील गावाची तहान भागवली गावाने काही मदत केली का तुम्हाला गावाची ना मदत नाही गावाची मदत नसताना देखील गावाचं सामाजिक कार्य तुम्ही केलेलं आहे तुमच्या वडिलांनी केलेलं आहे भरपूर प्रमाणात ही चाललेली चमत्कारी रूपच म्हणावं लागेल कारण ह्या विहिरीला एवढं पाणी येतं ही गावकऱ्याचीच पुण्य आहे मानावं लागेल कारण गावाला तुम्ही फुकट पाणी देता कारण त्यांच्यामुळेच तुमच्या विहिरीला पाणी कमी पडत नाही ऊस पण तुम्ही एक नंबर आणलाय कोणती व्हरायटी तुमची ऊसाची दहा हजार एक किती महिने झाले तो उसाला एक नंबर एक वरायटी आणली तुम्ही कुठून आणले बेन बेन घरच होत बर म्हणजे असं शेजार एकूण घेतलं होतं सुरुवातीला तुम्ही सोलार बिलार म्हणजे पाईपलाईन वगैरे टकाटक केलंय म्हणा की तुम्ही हे चमत्कारी विहिरी मध्ये नेमकं म्हणजे आता तुम्ही किती वर्ष झाले ही विहीर खांदून ही आजोबाच्या काळातली आजोबाच्या काळातले तुम्ही फक्त हिला कड टाकून घेतले तेव्हापासून कवाच पाणी कमी होत नाही पहिलं तुम्ही सांगत होता मग अशी मला व्हिडिओ मध्ये बोलताना सांगितलं की तुम्ही पहिला असं डायरेक्ट पाठ करून पाणी नेत होता जुन होता डायरेक्ट असं पाटातून पाणी डायरेक्ट तुम्ही होता एवढंच पाणी असताना देखील बघा मित्रांनो आजकाल लोकांची परिस्थिती उन्हाळ्यामध्ये अशी झाली की लोकांना प्यायला पाणी भेटत नाही गावगाव आणि ह्या विहिरीला उन्हाळ्यामध्ये देखील इतकं पाणी असतं आता तर पावसाळा सुरू आहे परंतु उन्हाळ्यामध्ये देखील इतकं पाणी आहे हे त्या गावकऱ्याची म्हणण्यापेक्षा ह्या विहिरीचा चमत्कार आहे कारण ह्या विहिरीमध्ये उन्हाळ्यामध्ये देखील एवढं पाणी येतंय आहे ह्याचा अर्थ विहिरीचा चमत्कार हा मोठा आहे मित्रांनो हा विहिरीचा चमत्कार इतका मोठा का आहे तर ह्याचं कारण आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये चार पाच बोरवेल मारलेत त्या शेतकऱ्यांना पण ती चार पाच बोरवेल तुम्ही आत्ता मारलेत म्हणता दोन वर्षाखाली पहिलं पाणी काय करत होते हे कडं होतं मित्रांनो इथं कडण असतं त्यावेळेस या कड्याच्या वरून डायरेक्ट पाटानं पाणी होते आणि ही जमीन पूर्ण तुम्ही सगळे भाऊ तुमचे चुलटे बिलते एकत्र असताना दहा एकर जमीन भिजत होती म्हणून म्हणजे oh. बघा तुम्ही मित्रांनो इथून जर पाणी सोडलं तर खाली एक नदी आहे त्या नदीपर्यंत ही पाणी जात होतं अशा प्रकारची परिस्थिती होती मित्रांनो इतकं देखील असताना देखील ह्या शेतकऱ्यांना कधीही क बघितलं नाही की पाणी आपण गावाला देतोय उन्हाळ्यामध्ये आपल्या ऊसाला दिलं पाहिजे कारण ही जी आहे त्यांनी कधीच दाखवलं नाही की मला पाणी फक्त स्वतःसाठी वापरायचे मग त्याचीच पुन्हा म्हणावं का तुम्हाला काय वाटतं आता नेमकं शेतकरी तुम्ही आता नेमकं इथून पुढे बी शेतकरी म्हणजे गावाला पाणी देत राहणार का गावाला आता पाण्याची गरज नाही हा गावात एक बोर आहे हा बोरवर भागते आता गावात बोरवर हो म्हणजे गावात नवीन एक बोर घेतलं त्याला बी बऱ्यापैकी पाणी चांगलं लागले आणि पावसाळ्यात बी पाणी पुरतंय अशा प्रकारची परिस्थिती आहे परंतु ह्या विहीर किती खोल आता एक आता सत्तर फुट केली पण पहिलीला होती म्हणलं नस्ता, तीस फूट विहिरीमध्ये असं डायरेक्ट पाटानं डायरेक्ट पाट पाण्या नसताना ह्या विहिरीमध्ये ह्या असं डायरेक्ट पाटानं पाणी भिजवायचं प्रक्रिया होती आता बघू शकता तुम्ही एवढ्या नंबर एक ऊस आलेला आहे हे सगळं बागायती क्षेत्र झालेलं आहे कारण बारा महिने पाणी राहिल्यामुळे ऊसाचे पोझिशन बघा ऊस एक नंबर आलेला आहे आणि ऊस नंबर एक आल्यामुळे हे विहिरीचीच किमयमान लागेल तुम्ही सोलर पण टाकले व्यवस्थित झाले मग तुमच्या ह्या विहिरीनं भरपूर काही कमवून दिलं तुम्हाला विहिरीमुळे तुम्हाला जास्त ताना ताण राहील ना शेतीमध्ये तुमच्या दोन एकर शेतीला नंबर एक जेम पाणी पुरते आणि जेम तेम पाणी पुरून तुम्ही उन्हाळ्यात गावकऱ्यांना सध्या पाणी देतो बघा मित्रांनो हा अशी ही चमत्कारी विहीर आहे तुम्हाला काय वाटतं मला कमेंटद्वारे कळवा धन्यवाद